तलावात मृत मासे तरंगत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. तलावातील पाणीपुरवठा योजनेमुळे ग्रामस्थांना व जनावरांना विषबाधा होण्याची दाट शक्यता. कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर गाव तलावमध्ये मृत अवस्थेत मासे तरंगताना सापडत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पाण्यामुळे जनावरांना व लोकांना विषबाधा होण्याची शक्यता वाटतेय. मासे तरंगत असल्यामुळे मृत अवस्थेत पाण्याच्या मोठ्या प्रमाणात मृत मासे सापडतात. या घटनेमुळे गावात सध्या चर्चा सुरू आहे. या ठिकाणी सर्वप्रथम मासे मृत अवस्थेत दिसल्यामुळे तेथील ग्रामस्थ मानसिंग मदने यांनी सांगितलंय की दोन ते तीन दिवसांपूर्वी या ठिकाणी मृत अवस्थेत मासे सापडत आहेत. मृत माशांमुळे तलाव परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याची माहिती दक्ष नागरिकांनी ग्रामपंचायत व वैद्यकीय अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना दिली. त्यावेळी मसूर विभाग सहकारी आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपाली कांबळे, समुदाय आरोग्य अधिकारी यांनी सांगितले की मृत माशांचं परीक्षण करून पाणी परीक्षणाचे नमुने घेऊन पाणी तपासणीसाठी पाठवलं आहे. प्राथमिक उपाययोजना करून तलाव परिसर स्वच्छ व मृत मासे विल्हेवाट लावण्यासाठी ग्रामपंचायतींना सूचना दिल्यात व ग्रामस्थांना त्याचा अहवाल येईपर्यंत तलावातील पाणी लोकांनी जनावरांसाठी व पिण्यासाठी वापरू नये, योग्य ती आरोग्याची व पशु यांची काळजी घ्यावी, पाण्याच्या पिण्यासाठी वापर करू नये असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलं आहे. या तलावामध्ये हणबरवाडी धनगरवाडी योजनेतून मध्यंतरी पाणी सोडलं होतं, त्यामुळे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के पाणी शिल्लक आहे, परंतु तलावाची पातळी खालावली आहे. एकोणीसशे बहात्तरला दुष्काळात सुद्धा याच तलावानं गावाला नवसंजीवनी देऊन पिण्याच्या पाण्याच्या टंचाईपासून गावाला दिलासा दिला होता. असे तलावावर अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी अवलंबून आहेत. गावाला पाणी पुरवठ्याची विहीर ही तलाव यावरच अवलंबून आहे. त्यामुळे प्रशासनानं यावर लवकरच उपाययोजना करावी अशी मागणी सरपंच भीमराव मदने, संभाजी पवार, मानसिंग मदने, अमित पवार, शहाजी मदने, धनाजी मदने, अमोल पवार, पिंटू शेवाळे, सुरेश पाटील, आरोग्य सेवक खेडकर, यू एम गणेश लेंडवे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Rahul Pawar, Karad. ज
नमस्कार, मी राहुल पवार. आपण आहे वडोली निळेश्वर तलाव परिसरामध्ये. या ठिकाणी एक वडोली निळेश्वरचा प्राझर तलाव आहे. हा एकोणीसशे बहात्तर पासूनचा हा तलाव आहे. या तलावामध्ये अनेक अनेक मासे या ठिकाणी मृत अवस्थेत सापडले आहेत. त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. हे मासे का कोणत्या कारणास्तव मृत झाले याचं अद्यापही संशोधन झालं नाही. यासाठी ग्रामस्थांनी आरोग्य विभाग इतर यांना संपर्क साधला आहे. त्यासाठी परीक्षण करण्यात केलं जात आहे. परंतु आता या ठिकाणी भीतीचं वातावरण आहे. गेले तीन ते चार दिवस पाणी या ठिकाणी दूषित दिसतंय आणि हा तलाव वडोली निळेश्वरचा नवसंजीवनी तलाव आहे. या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर बहात्तरला या तलावाची निर्मि निर्मिती झाली होती. आज या तलावामध्ये पाणी उन्हाळ्याच्या मध्ये कमतरता नसताना नैसर्गिक स्रोत म्हणून याच्याकडे पाहिले जाते आणि या तलावामध्ये पाणी हंबरवाडी धनगरवाडी योजनेतून काही युवकांनी पुढाकार करून घेतलं होतं आणि याच तलावाचं पाणी दूषित झाल्याचा प्रकार या ठिकाणी मृत अवस्थेत मासे सापडल्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. कोणत्या कारणास्तव हे मासे मृत आहेत हे माहिती नाही, परंतु इथले प्रतिनिधी ग्रामस्थ या ठिकाणी काही चिंता व्यक्त करतात. आपण ग्रामस्थांशी चर्चा करूया. वडोली निळेश्वरमध्ये तलाव परिसरात मासे मेले मेलेल्या मृत अवस्थेत सापडत आहेत. त्या ठिकाणी काही ग्रामस्थ युवकांनी या ठिकाणी चिंता व्यक्त केली. आपल्यासोबत आहेत मानसिंग मधने. काय प्रकार आहे हा?
तर कशामुळं मासे मेलेत काय आम्हाला काय माहीत नाही, पण आता ह्याच्यामुळं काय एवढं झालं की एवढं प पाणी वास मारतंय किंवा इथं एवढं ग- म्हणजे सगळ्या परिसरात म्हणजे सगळ्या तलावात सगळं मासंच मेलेलं आहेत. त्याची जरा व्हायचं दक्षता घेऊन आम्ही ग्रामपंचायतीला हे सगळं कळवलेलं आहे, सरपंचांनी सांगितलेलं आहे, उपसरपंचांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे आम्ही. पण त्याची येऊन काळजी त्यांनी येऊन बघून घ्यावी. जनावर काय आमची चार दिवस झालं काय पाणीच पिणं झाले ती.
उपकेंद्र वडोली निळेश्वर. अं, आपल्या गावच्या तलावामध्ये एक दोन तीन दिवसापासून मासे मरत आहेत. तर आज आम्ही इथे तपासणीसाठी आलो आहे.
मेलेलेच आहेत
अं, बऱ्याच प्रमाणात मासे मृत झालेले आहेत.
सगळेच टोटली.
आज अ, पाणी नमुना तपासणीसाठी घेतलेला आहे. जोवर त्या तपासणीचा काही रिपोर्ट येत नाही तोवर आपण सध्या तरी काही बोलू शकत नाही, पण तपासणीसाठी आपण पाणी नमुना घेतलेला आहे. अं, जो काही रिपोर्ट येईल त्यानुसार आपण त्या.